कुठे ना कुठेतरी अडक अडकलेलं होतं कुठे ना कुठेतरी पूर्ण ओले होऊन भिजून गेलो होतो आणि एकंदरच कालचं वातावरण आपण पाहत होतो जणू काही सरकार आहे नाही आहे शासन प्रशासन मुंबई महानगरपालिका आहे नाही आहे हे उत्तर द्यायला कोणी सरकारकडून रस्त्यावर नव्हतं ठीक आहे ट्विटरवर ट्यूट्यूब करायला खूप सोपं असतं काय काय लोक ते करत बसतात पण महत्वाची गोष्ट म्हणजे कालचा पाऊस हा काही ह्या महिन्यातला पहिला पाऊस नव्हता आपल्याला आठवत असेल मेच्या पहिल्या आठवड्यात मुंबईत पाऊस पडून गेला तेव्हाही माझ्याकडची चित्र आहेत हे आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आलेलं साकीनाका वगैरे पूर्णपणे भरून गेलो होत तसंच हे अंधेरी सब्वे आणि हे साकी नाका, हे दोन चित्र आहेत मागच्या आठवड्यात दोन्हीकडे जो पाऊस होऊन गेला तिथे मुंबईत कधी नाही असं हे चित्र आपल्याला बघायला मिळालं ठीक आहे चला पहिला पाऊस आहे मुंबई महानगरपालिका ह्याच्यातून काहीतरी शिकेल हे जे शासन आहे राज्य सरकार हे काहीतरी शिकेल काहीतरी धडा घेईल आणि मुंबईकरांना पुढचा पावसाळा थोडा आरामाचा करून देईल पण काल जे दिसलं एकंदर पाऊस लागल्यानंतर अनेक ठिकाणी आपण पाहिलं की पाणी तुंबलं होतं आणि म्हणून काल संध्याकाळीच मी ठरवलं की आज ही पत्रकार परिषद घ्यायची आणि मुंबईकरांच्या वतीने एक प्रमुख मागणी राज्य सरकार की मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलं असेल मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या दुकानात पाणी गेलं असेल त्यांना रितसर सरकारी तिजोरीतून मुंबई महानगरपालिकेच्या नाही कारण तिथं खाली केलीच आहे सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे मुंबईकरांची मागणी आहे कारण कालचा जो गोंधळ उडाला हा काही नुसतं पावसामुळे नाही तर सरकारचा अपय मुंबई महानगरपालिका गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून चालत नगरविकास खात्यातून चा पूर्णपणे आहे आपण पाहिलं असेल तर भ्रष्टाचार हा असाच सुरू आहे पहिलं म्हणजे जर उदाहरण घेतलं तर मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल छत्रपती शिवरायांचा पुतळा हा आठ महिन्यात पडला म्हणजे उभारला त्यांनी एकदम वेगळ्या थाटात त्याचं उद्घाटन वगैरे केलं मोदी साहेबांना आणलं आणि तोच पुतळा आठ महिन्यात वाऱ्याचं कारण देऊन पडला भ्रष्टाचार होता की नव्हता कारवाई कोणावर झाली की नाही झाली कोणी पुढे आलं की नाही आलं हे मला माहीत नाही पण आम्ही पाहायला गेलो तेव्हा नाटक करायला काही लोक तिथे होती पण तसंच गेले दोन वर्ष मी जे सातत्याने आपल्यासमोर मांडत आहे आणि आपल्या माध्यमातूनच मांडत आहे रस्त्याचा घोटाळा तो रस्त्याचा घोटाळा काल आपल्याला जाणवायला मिळाला असेल बँड्रा वेस्ट असेल दहिसर असेल बोरिवली असेल अंधेरी असेल अनेक मुंबई मधले जिथे जिथे कामं खोदून ठेवलेली आहेत मुंबई महानगरपालिकेने ह्या भाजपच्या सरकारच्या आदेशावर खोदून ठेवलेलं आहे आणि होय भाजपच्याच आदेशावर खोदून ठेवलेलं आहे कधी नाही असं दृश्य दिसलं की मुंबई महानगरपालिका ह्यावेळी अनेक वर्षात नसेल अशी तयार नव्हती पावसासाठी आज जी काही कारणं येतात म्हणजे काल कुठे कुठे फ्लडिंग झालं तर आपल्याला पाहायला मिळालं असेल मंत्रालयाच्या बाहेर जे कधीही नाही कुठे पाणी तुंबायचं तिथे झालं ब्रिज कॅन्डी इथे नवीन रस्ता झाला होता तो रस्ता खचला लगेच मी जायच्या आधी मग त्यांनी काय ते परत वगैरे केलं पण रस्ता खचतोच कसा जंक्शन आणि गांधी गांधी मार्केट या दोन्ही ठिकाणी आम्ही तीन वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस साली गांधी मार्केट असेल हिंद माता जंक्शन असेल हे दोन्ही मुक्त करून दाखवलं होतं आणि काल याच लोकांनी ते सगळे एरिया बुडवून दाखवलं पाणी तुंबायलाच नाही पाहिजे होतं पण काल मी गेल्यानंतर आपण अनेक लोक माझ्या सोबत होतात मी गेल्यानंतर तिथे पंप येत ये होते ते पंप आधीपासून असायला पाहिजे होते तिथे नंतर आपल्या तिथे उभं राहिल्यानंतर पंधरा मिनिटांतर डिझेल आलं आणि डिझेल भरायला सुरू झालं होतं आणि मग डिवॉटरिंग सुरू झालं होतं एकंदर प्रशासन आहे तरी का या राज्यामध्ये सरकार तरी आहे का कारण सरकार आणि प्रशासन आपण पाहतो शासन प्रशासन दोन्ही मजा मस्तीत व्यस्त आहे सगळीकडे फोडाफोडीचं राजकारण असेल घाणेड राजकारण असेल हा जिल्हा मला पाहिजे तो जिल्हा तुला देतो ह्याच्यात व्यस्त आहे पण कुठेही काम होताना दिसत नाही ब्रिज कॅन्डीज जसं झालं नरिमन पॉईंट झालं काल आपण पाहतोय मंत्रालय झालं हिंद झालं अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधीही तुंबायचं नाही आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्याना जबाबदार धरीनच कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे आत्ता आज कारण महापालिकेने दिलं की ते काय स्ट्रॉंग वॉटर ड्रेनमध्ये कचरा साचला होता आणि तो काढला गेला होता जबाबदारी होती कोणाची कर, तुम्ही राहून लाद अदानीला तिथे डंपिंग ग्राउंड साफ करून पाहिजे बीएससी तुम्ही बंद करताय काल पाण्याची आपण पाहत आहोत अंधेरी सब्ये पहिल्या पावसात तुंबून गेला दुसऱ्या पावसात तुंबून गेला तिसऱ्या पावसात तुंबून गेला साकीनाक्याचे हाल झालेले आहेत आणि हे सगळं होत असताना मग आपण पाहतो एकंदरच संपूर्ण महाराष्ट्रात जे काही हाल शेतकऱ्यांचे झालेत काल पुण्यात जे हाल तिकडच्या नागरिकांचे झाले पुन्हा सोलापूर हायवे पूर्ण भरून गेला होता ह्याच्यासाठी जबाबदार हे भाजपचं सरकार आणि भ्रष्टनाथ शिंदे यांचा भ्रष्टाचार आहे म्हणून ही माझी मागणी राहील प्रामुख्याने मागणी राहील की पहिलं काम या सरकारने जे केलं पाहिजे ते लगेच पंचनामे करून मुंबईकरांना असेल पुणेकरांना असेल जिथे जिथे नुकसान झालंय तिथे आम्हाला नुकसान भरपाई तुम्ही दिलीच पाहिजे कारण नुकसान भरपाई ही आता नागरिकांचा हक्क झालाय कारण गडबड तुम्ही केली होती राज्य सरकार म्हणून केली होती गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आम्ही पाहतोय जी मुंबई महानगरपालिका आम्ही अनेक कामं करायचो तरी देखील एफ डी ब्याण्णव हजार कोटी पर्यंत मुंबईकरांचे वाचून ठेवले होते वेगळे वेगळे प्रोजेक्टसाठी ती तुझी तुम्ही खाली केली अडीच लाख कोटीचा डेफिसिट निर्माण केलेला आहे हा पैसा गेला कुठे ह्याचं उत्तर देणार तरी कोण हे भाजपनी देणं गरजेचं आहे आणि दुसरं उत्तर भाजपनी देणं गरजेचं आहे ते म्हणजे काल मेट्रो तीन म्हणजे जी अॅक्वा आहे जी खरोखर अॅक्वा लाईन झाली होती काल मग वेगळी वेगळी कारणं आली मला वाटतं काही पत्रकारांसोबत धक्काबुक्की देखील झाली बरोबर आहे ना तिथे गेल्यानंतर पाहायला मिळालं की सतरा की अठरा दिवसापूर्वी जे जा उद्घाटन झालेलं तिथे भिंत कोसळली आता काय सांगते मेट्रो की ती टेम्पररी भिंत होती मग ती काय कोसळायला तुम्ही उभी केली होती सीपेज होतं पाण्याचं सीपेज नाही त्याला सीपेज नाही बोलत पाणी फुटून ते भिंत फोडून बाहेर आलं होतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी कंपनी हे टनलिंग करत होती किंवा आहे त्याचं नाव डॉगेस सोमा आहे ही डॉगेस कंपनी ही टर्कीची कंपनी आहे मग चलिबीला जसं तुम्ही एअरपोर्टमधून काढून टाकलेलं आहे तसं मग ह्या कंपनीला का नाही काढलं काल या कंपनी हे मुद्दामून केलं का आपल्या देशाला धोका निर्माण करण्यासाठी मुंबईला धोका निर्माण करण्यासाठी अनेक आता वेगळ्या वेगळ्या गोष्टी ह्या टनलबद्दल कानावर येतात मला मला कोणीतरी आज सांगत होतं की रेल्वे कमिशनर सेफ्टी कमिशनरचा रिपोर्ट होता ज्याची आता बदली झाली त्यांनी रिपोर्ट दिला होता की सात सातशे अठरा क्रॅक्स या टनलमध्ये गेलेत मग तरी देखील तुम्ही उद्घाटन कसं केलं हे चित्र फार भयानक आहे आणि हेच जर हाल आत्ता आपले असे झाले असतील जिथे भाजप शासित बीएमसी आहे तुम्ही लक्षात घ्या आणि मी हमखास तुम्हाला सांगतो जर भाजपाने मुंबई महानगरपालिका असेल पुणे महानगरपालिका असेल ठाणे देखील काल काय हाल झालेत हातात घेतली तर आपले हाल हे असेच होणार ह्या शहराचे हाल असेच होणार कारण फक्त आणि फक्त त्यांचं काम एकच आहे भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार